शिवसेना भाजपामध्ये झालेल्या वादानंतर आज महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक झाली. आता विरोधी पक्षनेतेपदावर दोन्ही राष्ट्रवादीच्या गटात दावे करण्यात येत आहेत. दरम्यान शरद पवार गटाचे जास्त उमेदवार असल्यानं हे पद याच गटाच्या पारड्यात पडण्याची शक्यता आहे. एमआयएमच्या पाठिंब्यावर राष्ट्रवादी अजित पवार गट विरोधी पक्षनेतेपदावर दावा ठोकण्याच्या तयारीत आहे. या संदर्भात 28 जानेवारीलाच दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी चर्चा झाली होती, असा गौप्यस्फोट नजीब मुल्ला यांनी केला. आता पक्षाच्या मुख्य नेत्या सुनेत्रा पवार यांच्याशी चर्चा करून 2 दिवसात निर्णय घेऊ, अशी माहितीही त्यांनी दिली. गेल्या निवडणुकीत 34 नगरसेवक निवडून आणणाऱ्या आव्हाडांना यंदा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 12 नगरसेवकांवर समाधान मानावं लागलं. शहरासह मुंब्र्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 8 नगरसेवक निवडून आलेत. मात्र गुरु शिष्याच्या या लढाईत मुंब्र्यात एमआयएमनं मुसंडी मारत आपले 5 नगरसेवक पालिकेत पाठवलेत. पालिकेत महायुतीचेच महापौर उपमहापौर बसतील हे निकालाच्या दिवशी स्पष्ट झालं, पण प्रबळ विरोधी पक्षासाठी आवश्यक असणारं संख्याबळ कोणत्याही एका पक्षाकडे नाही. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार अशी चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. त्यामुळे ठाण्यातही हे मनोमिलन होईल अशी शक्यता वर्तवली जात होती. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर विरोधी पक्षनेतेपदाचा मार्ग अधिक सुकर होणार होता. विरोधी पक्ष आणि स्थायी समिती ही दोन्ही पदं वाटून सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्यात येणार होता. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान दुर्घटनेत निधन झाल्यानंतर या विलिनीकरणावरून सध्या राजकारण तापलंय. याची झळ ठाण्यातही पोहोचेल असं वाटत होतं, पण पवार यांच्या अस्थिदर्शनाला आलेल्या गुरु शिष्यांनी एकमेकांना गळाभेट दिल्यानं मनोमिलनाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्यात. असं असलं तरी किमान विरोधी पक्षनेतेपद हाती राहावं यासाठी दोन्हींकडून प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे 12 नगरसेवक आणि ठाकरे गटाचा 1 असे 13 नगरसेवक असून ही संख्या विरोधी पक्षनेतेपदापासून स्थायी समिती सदस्य स्वीकृत नगरसेवक बनण्यासाठी पुरेशी आहे. शरद पवार गट पालिकेतील तिसरा मोठा पक्ष आहे. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट सोबत आली तर ताकद वाढेल असं शरद पवार गटाचे शहराध्यक्ष मनोज प्रधान यांनी सांगितलं. मात्र या संदर्भातील निर्णय हे वरिष्ठ पातळीवर होणार असल्याचंही ते यावेळेला म्हणाले.